मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग त्र्याहत्तर. उडे खुले आसमान में ख्वाबों के परिंदे. दुपारनंतर त्या दोघांची भेट काही झालीच नाही. तो बोर्ड ऑफ डिरेक्टर्ससोबत आणि ही केबिनमध्ये टीमसोबत. मजल्यावर गडबड सुरू होतीच. काचेतूनच कॉरिडॉरमधील येणारी जाणारी मंडळी दृष्टीस पडत होती. मुख्य काम ड्राफ्ट फायनान्शियल स्टेटमेंट्स अप्रूव्ह करणे होते. तिचे प्रेझेंटेशन उत्तम होऊनही मनात धाकधूक होतीच. निर्णय एक दोन दिवसात कळेल या आशेवर ती पुढच्या कामाला लागलेली. संध्याकाळी सहाला टीम तर निघून गेली आणि ती कॅबिनमध्ये एकटीच. आज श्वेतासोबत काहीच काम नाही. ती आणि अभि आज सलॉनमध्ये आहेत. फेशियल, हेअर ट्रीटमेंट काय अन काय. दुपारपासून तिथेच आहेत दोघे. सो आज मी निवांत आहे. पण मी निश्चिंत नाही आहे. काय होणार आहे काहीच समजत नाही. मी थांबू का जाऊ घरी? राजीव एक दोनदा दिसले ब्रेकआउटला जाता येताना, पण टेन्शनमध्ये वाटले. फोनवर बोलत होते. तेच बारीकसे हसू आणि डोळ्यांनीच हाय हॅलो. पण गेल्या तासाभरात राजीव या काचेतूनही दिसले नाहीत. कुठे गेले आहेत काय माहिती. म्हणजे सगळ्या बोर्ड ऑफ डिरेक्टर्सना निरोप द्यायला बाहेर पडलेले पाहिले, परत आलेच नाहीत का? आनंद सर येऊन भेटून गेले, पण पाच मिनिटेच. छान झाले प्रेझेंटेशन. टीमच्या कामाचे कौतुकही केले. मी सर म्हणाले त्यांना. क्षणभर चमकले ते, पण नंतर हसले गोड. आता ऑफिसमध्ये थोडीच पापाजी म्हणू. सगळीच टीम समोर होती. कसे म्हणणार पापाजी? तेही बहुतेक घरी गेलेच असतील. पण राजीव कुठे आहेत? मी जाऊ का केबिनकडे भेटायला? उठणारच होती की दारावर टकटक करत त्याने दार उघडलेच. मेघा, फायनली भेटलो. सकाळपासून बोलायचं आहे. त्याच्या थकलेल्या चेहऱ्याचं पण डोळ्यातील आनंदाचं म्हणणं. एक पाऊल कॅबिनमध्ये टाकलं. राजीव, किती वाट पाहिली मी. लगबगीने तिची पावलं त्याच्याकडे वळली, पण मागे उभ्या असलेल्या प्रकाश सरांना पाहून थबकली. Megha, Rajiv, come to my cabin. Prakash सरांच्या आवाजाने तोही गोंधळला अन तिच्या चेहऱ्यावर काळजी दाटली. त्याने उघडून धरलेल्या दारातून आत जाताना समोर प्रसन्न हसत बघणाऱ्या आनंद सरांना पाहून जीवात जीव आलाच. ये मेघा बेटा, कम राजीव. दोघांकडे पाहत प्रकाश सर हसले. खुर्चीच्या मागच्या बाजूला घट्ट धरून ती उभी दोघांकडे पाहून कसनुसं हसली. डोळ्यात अगणित प्रश्न.
उद्या आम्ही सुट्टीवर असणार आहे, सो आजच सिग्नेचर होऊ देत. प्रकाश सर आनंदजींकडे पाहत होते. सिग्नेचर्स कशावर? मेघा गोंधळून मिश्किल हसणाऱ्या दोघांकडे पाहत होती. राजीव हाताची घडी घालून शांत उभा. मेघा, सिरिन रिवाईव्ह करायचे ना? करणार ना सुप्रीमसोबत काम नेक्स्ट टू इयर्स? प्रकाश सरांचे शब्द. ती आश्चर्याने आनंदजींकडे पाहत होती. अजूनही कानांवर विश्वास बसेना. मी भास्करशी बोललो. He said Megha सही करेल on behalf of S W C. अन आता डोळ्यात आनंदाश्रू जमा होऊ लागलेले. हुंदका बाहेर पडण्याआधीच तोंडावर हात ठेवून अडवला. राजीवला आनंद तर झालेला, पण तिला असे गहिवरलेले पाहून तोही गडबडला. पुढे जाऊन समजवायची इच्छा, पण अडवले स्वतःला. समोर प्रकाश सर आणि डॅड, काय करावे सुचेना. अस्वस्थपणे मान खाली घालूनच उभा. नकळत पापाजींनी उठून खांद्यावर थोपटले. अरे मेरी झांसी की रानी, क्या हुआ? अन त्यांच्या हात घट्ट धरून अत्यानंदाने काही हुंदके बाहेर पडलेच. राजीव सोबत काम करावे लागेल म्हणून रडते का? त्यांच्या मिश्किल प्रश्नावर रडतच हसली खुदकन. हळूच मान हलवून नकार देत हातानेच ओलसर डोळे पुसले. डॅड. त्याने हसतच कपाळावर बोटे फिरवलीच. चला सही करा लवकर. तिला खुर्चीवर बसवलेच. कम राजीव. दूर होत त्यालाही खुर्चीवर बसण्याचा इशारा केलाच. टेबलवरील कॉन्ट्रॅक्टला स्पर्श करताना हात थरथरले किंचित. पाने उलटत होती अन ओलसर डोळे भिरभिरत होते अक्षरांवरून. महत्त्वाचे मुद्दे वाचतच शेवटच्या पानावर पोहोचली. सही करायची वेळ. शेजारी बसलेल्या त्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट सरकवले. तुमची सही, हळूच सांगितले. आज तुमचा दिवस आहे. सहीचा पहिला अधिकार तुमचा. आपल्या खिशातील पेन काढून तिच्या हातात सोपवले. क्षणभर अचंबित होऊन पाहिलं त्याच्याकडे अन आठवले काहीतरी. टेक्नोसिस कॉन्ट्रॅक्ट, साधारण दोन महिन्यांपूर्वी केलेली सही. त्याच्या हातातून त्वेषाने पेन काढून घेऊन कॉन्ट्रॅक्टवर केलेली सही. आणि आज तो स्वतःहून पहिल्या सहीचा मान तिला देत होता. पेन त्याच्या हातातून घेताना हात स्थिरावलेले आणि नजर गुंतलेली. पेनाचे एक टोक तिच्या हातात आणि एक त्याच्या. You both make a great pair. Anand सरांच्या शब्दांनी जागे झालेले दोघे. पेन सोडून तो समोर मिश्किल हसणाऱ्या डॅडकडे पाहून भुवया उंचावत होता. Dad, what are you saying? ती आपली मान खाली घालून सही करण्यात गुंतली. Anandji, you mean great team, right? अन आता प्रकाश सरही मोठ्याने हसत होते.
दोन्ही कॉपीजवर दोघांच्याही सह्या. आधी तिची मग त्याची. दोघांना पुढच्या दोन वर्षांसाठी बांधून ठेवणारे कॉन्ट्रॅक्ट. प्रकाश सर अन पापाजी अतीव आनंदात. सही करून उत्साहातच प्रकाश सरांच्या केबिनबाहेर पडली. पापाजींचे शब्द अजूनही कानात होतेच. तोही होताच सोबत. पण काय बोलावे सुचेना दोघांनाही. तिने केबिनचे दार उघडले अन आशेने त्याच्याकडे पाहिले. राजीव, काहीतरी बोला. डॅड आणि प्रकाश सर पाच मिनिटात निघतील घरी जाण्यासाठी. राजीव, तुम्ही पण घरी जाणार का? आज भेटलोच नाही. इतका महत्त्वाचा दिवस. तिची केविलवाणी नजर अन आर्जव. मी ऑफिसमध्येच थांबणार आहे आठपर्यंत. हळू आवाजात कुजबुजत चष्मा ठीक केलाच. त्याच्याकडे आश्चर्याने बघत आनंदलेली नजर झुकवलीच. ओके म्हणत हसतच केबिनमध्ये गेली. केसातून हात फिरवत तोही त्याच्या केबिनकडे. भास्कर सरांशी फोनवर बोलताना पोटात पडलेल्या भुकेच्या खड्ड्याची अचानक जाणीव झाली. दुपारी टेन्शनमुळे न खाल्लेला डब्बा. मला आत्ता नाही खायची पोळी भाजी. दुपारीच जेवायला हवे होते. राजीवनी लंच केला का? दिवसभर बिझी होते. न राहवून कॅन्टीनला फोन केलाच. प्रकाश सर अन पापाजी निघण्याची वाट पाहत थांबली. मेघाला नक्की कळले ना मला काय सांगायचे होते? डॅड आणि प्रकाश सर घरी जाऊन दहा मिनिटे झाली. या अजून आल्या का नाहीत? घरी नाही ना गेल्या? मेघा प्लीज, मला भेटायचंय. Let me check. Laptop टेबलवर दूर सारत उठणारच होता की दारावर टकटक. एका हाताने दार उघडत दुसऱ्या हातातील ट्रे सांभाळणाऱ्या तिला पाहून उठलाच तडक. हे काय आहे? ट्रे तिच्या हातातून घेत टेबलवर ठेवला. खाऊन घ्या आधी. आज लंच स्किप केले ना? दिवसभर फक्त कॉफी. टेबलावरच्या त्या कॉफी जारकडे बघत किंचित त्रासिक चेहऱ्यानेच तिची तक्रार. How do you know? ट्रेमधील sandwich पाहून खुश झालेला. तुमची नेहमीची सवय आहे, कामाच्या टेन्शनमध्ये लंच विसरता. त्याचं सँडविच फॉईलमधून काढत प्लेटमध्ये ठेवून दिलं. तुम्हीही. दुसऱ्या सँडविचकडे पाहत त्याने भुवया उंचावल्याच. हम्म. डोळे बारीक करतच तिचं प्रसन्न हसणं.
ती काही बोलायला जाणारच की न बोलता खाऊया, हे ठसका सँडविच आहे. त्याच्या शब्दांवर तोंडातला घास घोळवत प्रत्युत्तराचे शब्द अडवले. फक्त मान खाली घालून हळूच हसत होती. न राहवून शेवटी त्याने कॉफी मागवलीच. मेघा, तुमच्यासोबत कॉफी नाही घेतली तर गप्पांना मजा येत नाही. तिच्या भुवया काळजीने आकसलेल्या, पण शांतच राहिली. राजीव, कॉफी हवीच नाही का? नाहीतर आपल्या या संध्याकाळच्या गप्पा अपूर्ण वाटतात. ही तुमची कॉन्ट्रॅक्ट कॉपी, क्लॉज आठ नीट पाहून घ्या. त्याने टिश्यूने हात पुसत मिश्किल हसत कॉन्ट्रॅक्टची कॉपी तिच्यासमोर ठेवली. डोळे मोठे करत हसू अडवत तिने पुन्हा शेवटचे पान उघडले. तिच्या सहीसोबत त्याची सही अन आता त्याखाली प्रकाश सर अन आनंद सरांची सही. त्यांच्या प्रोफेशनल नात्यावर सुप्रीमची मान्यता. I think clause नऊसाठी हा सगळा खटाटोप केला. त्याच्या आकसलेल्या भुवयांना कॉन्ट्रॅक्ट टर्म्स टू इयर्स या अक्षरांवर बोट ठेवत दिलेलं उत्तर. कॉफीचा मग घेऊन ती सुप्रीम कॅफेच्या चेअरवर जाऊन बसली. तो मात्र उत्साही अन थट्टा करायच्या मूडमध्ये. टेक्नोसिसच्या कॉन्ट्रॅक्टचा दिवस अन ती त्याच्या कॅबिनमध्ये कशी फेऱ्या मारत विचार करत होती हे त्याच्या शब्दात तो मांडत होता. कॉफीचा घोट घेत तिच्याकडे एकटक बघणे अन बोलणे, तिचं चालणं, कमरेवर हात ठेवून बोलणं, रागाने पाहणं, खुर्चीवर बसणं, पुन्हा चिडून उठणं, पेन खेचून घेणं, जसंच्या तसं. स्वतःही हसत होता अन तिलाही हसवत होता. मग तीही उठलीच. त्याची नक्कल करण्यात तीही पाठी हटणार नव्हती. त्याची भुवया उंचावण्याची सवय, हाताची घडी घालत रोखून बघणे, I don't care म्हणत खांदे उडवणे, ती नाकासमोर ठेवली जाणारी मूठ. ती हसतच येऊन पुन्हा खुर्चीवर बसलीच. अन तो उठून काचेजवळ उभा. मेघा, त्या दिवशी वाटलेले मी चूक करत आहे. तुमच्या मनाविरुद्ध तुम्हाला कॉन्ट्रॅक्टने बांधून ठेवत आहे. But maybe that was our destiny. काचेजवळ उभ्या असणाऱ्या त्याला एकाग्रपणे पाहत होती. राजीव, तो दिवस विसरण्यासाठी नाहीच. आपली आयुष्य एकत्र जोडणारा दिवस आहे. आयुष्यच बदलणारा. आपलं विधिलिखित. Are you sure तुम्ही हे नवीन कॉन्ट्रॅक्ट मनापासून एक्सेप्ट करत आहात? अचानक समोर खुर्चीवर येऊन बसला अन ती दचकली. मेघा, प्लीज खरं सांगा, आपलं भविष्य अवलंबून आहे. असं का विचारत आहात? तुम्ही शुअर नाही का? डोळ्यात किंचितशी निराशा.
राजीव, कॉन्ट्रॅक्ट सही झाल्यावर हा प्रश्न असा अचानक? मी त्या दिवशीही शुअर होतो, आजही आहे. But today you were crying before signing the contract. त्या दिवशीही तुमच्या डोळ्यात पाणी होतं. काळजी दाटलेली त्याच्या डोळ्यात. मला वाटलं मी कधी खुश आहे आणि कधी दुःखी आहे हे समजतं तुम्हाला. मान तिरपी करतच तिचा प्रश्न. हसताना गालावर खळी डोकावलेली. Yes, you look happy today. त्या खळीवर क्षणभर नजर रेंगाळली. हो, कारण मी खूप जास्त खुश आहे आपल्यासाठी. येस, मीही आपल्यासाठी. मेघा, आज तुमच्या डोळ्यातही मला तेच स्वप्न दिसत आहे जे मी पाहत आहे. राजीव, हे स्वप्न तुम्हीच दाखवलं आहे मला. मी फक्त साथ देते आहे. याच जागी बसून दिलेलं सोबतीचं वचन, पहिली वहिली कॉफी एकत्र घेताना अखंड एकत्र काम करण्याचं पाहिलेलं स्वप्न, त्याच स्वप्नाच्या प्रवासाचा आरंभ अन साक्षीदार होते तेच अथांग समुद्र, मरगळलेली संध्याकाळ, बुडणारा सूर्य अन कॉफीचे मग. Megha, I feel like उड़े खुली आसमां में ख्वाबों के परिंदे, उड़े दिल के जहां में ख्वाबों के परिंदे, ओहो क्या पता जाएंगे कहाँ. खुले हैं जो पल कहे ये नज़र, लगता है अब है जागे हम. फिक्रें जो थी पीछे रह गई, निकले उनसे आगे हम. हवा में बह रही है जिंदगी, ये हमसे कह रही है जिंदगी. ओहो अब तो जो भी हो सो हो. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.